नमस्कार.
नमस्कार.
हे आपले काय नाव सर तुमचं?
सूर्य सर.
सुर्वे सर. हे फार आध्यात्मिक आहेत. त्यांचं नाही का प्रवचन, मृदंगवाचक, अजून तुम्हाला हो, ग्रंथाचं सांगणं हे असे.
आपलं ग्रंथाचं.
पण त्यांनी नाही का आजपर्यंत जीवनामध्ये नाही का अध्यात्मातले पंचसूत्र ह्याच्याबद्दल नाही का ते थोडंसं आपल्याला बोलणार आहेत.
दुसऱ्या कोण आलेले?
हो.
हा, मी नाही काय.
ते दुसऱ्या कोण आलेलं आहे, पण ते नाही का त्याची थोडीशी माहिती सांगणार आहेत. सर, तुम्ही अध्यात्माचं जे पंचसूत्र आहे त्याच्याबद्दल माहिती सांगा. सांगा ना सर.
तर अध्यात्मामध्ये जे लोक किंवा जे माणसं अध्यात्मामध्ये शिरले तर त्यांनी या 5 पंचसूत्राचा अवलंब केला तरच ते ओरिजिनल आध्यात्मिक ठरवले जातात किंवा असतात. त्यातलं नंबर 1 पहिलं, प्रत्येक आध्यात्मिक जो क्षेत्रात गेला त्यानं त्याच्या गळ्यात माळ असावी.
हां.
ज्याला ग्रंथाला शिवायचे, प्रवचन करायचे, कीर्तन करायचे, बिना माळीचं त्यानं त्याच्यात हस्तक्षेप करायचं नाही.
माळ म्हणजे त्याच्यात मांसाहार हे.
तुळशीची माळ ते आलं त्यात आपोआपच आलं, ते पुढचं काही जास्त बोलायचं.
हो ना. बर बर.
त्याच्यानंतर दुसरं सूत्र आहे, ज्याला अध्यात्म शिरायचे त्यानं एक पत्नी तत्वाचा अवलंब करावा.
बर बर. म्हणजे
त्यानं दुसऱ्या ग्रंथाला, ज्ञानेश्वरीला, रामायणाला ज्याला 2 बायका त्यानं शिवायचंच नाही.
म्हणजे व्याभिचार नसूच नाही.
नाही, व्याभिचार नाही. दुसरी बायको जर ज्याला आहे त्यानं त्या ग्रंथाकडे यायचंच नाही, त्याला अध्यात्म म्हणताच येणार नाही. किंवा तो आणि जर आला तर तो डुप्लिकेट समजायचा.
बर बर. बर बर बर.
नंबर तिसरं जे आहे, तिसरंमध्ये तो सगळ्या व्यसनापासून निवृत्त असावा. सगळे व्यसन नीट ऐका, सगळे, आता मी सांगायची गरज नाही का ना.
हां. पण तरी बी सांगा ना थोडेफार.
हा, अहो ते निर्व्यसन दारू, गांजा, तंबाखू, सिगारेट, त्याच्यानंतर मांसाहार, त्याच्यानंतर जुगार, पत्ते, हे सगळे व्यसन आहेत ना माणसाला लागलेले, त्याच्यापासून तो निवृत्त, एकही व्यसन त्याच्याकडे नसावं.
हां हां हां. नसायला पाहिजे. बर
चौथा मुद्दा इथं दाखवला, त्याच्याकडे वैराग्य वृत्ती असावी. याचा अर्थ असा होतो, त्यानं परमार्थात शिरत असताना एक गुण सुद्धा अंगावर सोनं घालायचं नाही. एक गुण कशाला म्हणतं, एक ग्राम सुद्धा हातात मुद्यान, गळ्यात लाकीटन, लागला कीर्तन प्रवचन करायला, हे ईश्वराला मान्य नाही. हजारो माणसं गोरगरीब अन्नाविना तरफडतायत आणि तो जर सोनं घालून प्रवचन करीत असेल तर तो हा पारमार्थिक नाही.
बर बर.
अलंकार त्यानं त्याच्याकडे वैराग्य वृत्तीच असावी. आणि पाचवा जो आहे, त्यानं कुठल्याही कथा, कीर्तन, ग्रंथ ज्यावेळेस चालू असेल, नीट आता वाक्य आहे का हे महत्त्वाचं आहे, त्याचा अवमान करता तेथील आरती झाल्याशिवाय उठून जाऊ नये.
नाही तर जाऊच नका तिकडं. एखादा ग्रंथ चालू आहे, कीर्तन चालू आहे, प्रवचन चालू आहे, काही लोक मध्येच उठून जातात. तर हे ओरिजिनल आध्यात्मिक जे आहेत त्यांची पंचसूत्र ज्यांनी आपल्या आत्मसात केले तो ओरिजिनल समजायचा.
आणि त्याच्यामुळं तुम्हाला सुख, समाधान, शांती.
त्याला काय बघायचं त्याच्यामुळं ज्याने जे पाळलं हे त्याला बरं का सुख समाधान शांती आपोआपच.
हो, हो.
जिथं वैराग्य जिथं शिरलं तिथं शांती त्याच्या पाठीमागे येते.
100%. हो. बरं, बरं. ठीक आहे, ठीक आहे.
आपलं हे काहीच नाही असे याला काय म्हणायचं वैराग्य. हे सगळं ईश्वराचं आहे.
बरं.
आणि ज्यावेळेस त्याचा आत्मा तिथपर्यंत जातो त्यावेळेस त्याला कुठलंही दुःख न होता त्याला आत्मशांती मिळते.
बरं, बरं.
गडगंज संपत्ती जरी मिळवली तरी समाधानी माणूस नाही.
बरं, बरं. ठीक आहे.
रावणाची संपत्ती किती सांगत असे जैसेच्या तैसे. 5 लाख घरे पाषाणाची, 7 लाख घरे विटेबंदी, कोटी घरे काशी तांब्याची आणि 7 कोटी होती शुद्ध सोन्याची घर. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, अरे मेल्यानंतर त्याच्या बरोबर नाही गेली कवडी, काहीच गेलं नाही. मग तुम्ही एवढं माहीत असताना सुद्धा कशाला एवढं वाम मार्गाने संपत्ती जमा करा चुकीच्या मार्गाने, आणि कशाला मोठं होत पळायचं.
हं.
त्याच्या पलीकडे सांगतो, दासबोधामध्ये असं दाखवलंय, ज्याच्याकडे अधिक संपत्ती आहे तो लवकर सुरुवातीला नरकाकडे जातो, कारण त्यांनी मिळवलेली संपत्ती लोकांचे अत्याचार करून ती पैसा आपल्याकडे आणलेला असतो. तो जेव्हा चित्रगुप्त ते पाहतो, त्याचा आत्मदेहातून नेला जातो स्वर्गामध्ये, त्यावेळी त्याचे दप्तर उघडल्यानंतर त्याने आणलेली संपत्ती चुकीची आहे, लबाडीची आहे, चोऱ्या केल्या, खिशा कापल्या, भ्रष्टाचार, म्हणून त्याला नरक यातना भोगाव्याच लागतात.
बरं, बरं. ठीक आहे.
हे असे सूत्रामध्ये.
पंचसूत्र आहेत.